मी माफी मागितल्यानंतर विषय संपायला पाहिजे. त्याच्यानंतर माझी मानहानी झाली. या ठिकाणी मानहानी झाली म्हणजे कसं की सरकारचे आदेश आहे की लोकप्रतिनिधी आल्यानंतर त्याने उठून उभं राहिलं पाहिजे, त्याने त्याचा सन्मान दिला पाहिजे, त्याचं म्हणणं शांततेनं ऐकून घेतलं पाहिजे, त्याला दरवाजापर्यंत सोडून दिलं पाहिजे, असे जे डीचे आदेश आहे. त्या आदेशाचं उल्लंघन या ठिकाणी उलट मी अडीच महिने काय मी अडीच वर्ष करेल तपास, सर्व उद्धट उत्तर उत्तर आणखी काही उद्धट उत्तरं मला त्याने दिले. म्हणून तर मला कधी अधिकाऱ्याला मी संताप करत नाही, पण पहिल्यांदाच मला एवढा संताप याच्यासाठी आला, कारण त्याने मला प्रत्येक गोष्टीत चॅलेंज करायचं काय केलं. काहीही म्हणजे बोलायचं, काहीही सांगायचं, उद्धट वर्तन करायचा, जास्त आगाऊपणासारखा वागायचा, म्हणूनच अशा रीतीनं मी त्या ठिकाणी बोललो, नाही तर मी हेही बोललो नसतो. माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये हे मी केलं नाही. म्हणून या अधिकाऱ्याच्या विरुद्ध त्याने माझ्या अधिकारावर गदा आणली. माझा तो अधिकार आहे माहिती विचारण्याचा, आणि माझ्या अधिकारावर गदा आणली आणि मला त्या ठिकाणी अपमानास्पद वर्तणूक मला दिली. म्हणून मी याच्याविरुद्ध विधानसभेमध्ये विशेष हक्क समितीकडे दाद मागणार आहे. आणि नंतरच्या कालखंडामध्ये मी आता आजच या ठिकाणी पोलीस प्राधिकरण जे आहे त्या प्राधिकरणाकडे मी तक्रार करतो. पुराव्यानिशी, मागचे पुरावे, याचे पुरावे, दोन नंबरच्या धंद्याचे पुरावे, त्याने कसे हलगर्जी केली याचे पुरावे, त्याने कशा रीतीनं हा ही केस जी आहे ते अडीच महिने कशी लांबवली याचे पुरावे, जे काही असतील नसतील ते त्यालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. त्याला तयारी करायची म्हणून मी बोलतो आहे की या संदर्भातले पण मी पोलीस प्राधिकरणाकडे तक्रार करणार आहे. मी मानवाधिकारकडे एक तक्रार करणार आहे, त्याचे मुद्दे काढून ठेवलेले आहे. आणि मी डी जी आणि आय जी यांच्याकडे तक्रार देणारच आहे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी सभागृहात विचारण्याचं माझं काही चूक असलं तर मला क्षमा करा.